आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगलीच्या आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर मतदानाच्या टक्क्यात आणि आकडेवारीत वाढ झाल्याचा आरोप करत महाविकास आघाडी आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आष्ट्यात स्ट्रॉंगरूम बाहेर आंदोलन केले होते. दुपारपासून स्ट्रॉंगरूमच्या बाहेर शेकडो कार्यकर्ते हे ठिय्या मारून होते. 2000 मतांची तफावत प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या आकडेवारीत आल्याचा आरोप करत स्ट्रॉंगरूमच्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा देखील कुचकामी असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला होता. या घटनेनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर पाटलांनी स्ट्रॉंगरूमची पाहणी करत अधिकाऱ्यांकडून मतांच्या आकडेवारीची माहिती देखील घेतली. यावेळी मतांमध्ये कोणत्याही प्रकारची तफावत झाल्या नसल्याचे निवडणूक प्रशासनाकडून जयंत पाटलांना सांगण्यात आले. त्यानंतर पाटलांनी आकडेवारीच्या बाबतीत समाधानी असल्याचे सांगत आंदोलन थांबवत असल्याचे जाहीर केले. त्याबरोबर निवडणूक आयोगाच्या कारभारावर ताशेरे ओढत मोजणी दरम्यान या आकडेवारीमध्ये तफावत होऊ नये, अन्यथा जनतेचा उद्रेक होईल असे देखील जयंत पाटलांकडून स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे सकाळपासून आष्टा शहरात स्ट्रॉंगरूम बाहेर मतदानाच्या टक्केवारीवरून जे आंदोलन आणि गोंधळ सुरू होता तो अखेर थांबला आहे.
आष्टा येथे जे काल नगर परिषदेचं निवडणूक झाली त्याच्या मतदानाच्या बूथनिहाय केंद्रनिहाय जे आकडेवारी प्रसिद्ध जे पत्रकारांच्या ग्रुपवर झाले आणि ॲक्च्युअल जी आकडेवारी होती ह्यामध्ये थोडी काय तफावत होती, त्या तफावतीच्या अनुषंगाने हा विषय निघालेला आहे. आपण इथले जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे यांनी जी प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला जी आकडेवारी कळवलेली आहे ती आपल्या नमुना VM3 जो आहे त्याप्रमाणेच कळवलेली आहे. ती आकडेवारी मान्य राज्य निवडणूक आयोगाला पण कळवलेली आहे, त्यामध्ये कोणताही बदल नाही. जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो दूर करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आपण जे उमेदवारांच्या प्रतिनिधींना VM3 देतो आणि आमच्याकडचा जो VM3 आहे याची आपण आत्ता पुन्हा Tally करून जी प्रशासनाने कळवलेली आकडेवारी योग्य आहे आपण ह्यांना ते समजावून सांगत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही टॅली करून त्यांना द्यायला तयार आहोत.
उपविभागीय अधिकारी cnews.
धन्यवाद.
CCTV चालू होते रात्री?
CCTV चालू आहे, CCTV पूर्णतः चालू आहे आणि सिक्युरिटीचा पण विषय नाही.
रात्री. हं.
आपल्या इथं SRPF security काल रात्रीपासूनच आहे.
नेमका गोंधळ कशामुळे उडाला ऑनलाईन आकडेवारीत?
नाही, आकडेवारीचा जो गोंधळ आहे तो जिल्हा प्रशासनाला जो आकडेवारी कळवलेली आहे त्याला आपण पूर्ण स्टिकअप आहोत आणि तीच मतदार आकडेवारी आपल्याला मतमोजणी यंत्रामध्ये आपल्याला मिळेल.
हलगर्जीपणा खालच्या स्तरावर झालेला आहे, पण त्यात जे तलाठी आहेत त्यांनी टाईप करताना मिस्टेक केली. त्यांचं म्हणणं आहे की एक्सेल शीटमध्ये फीड करताना वेगळा फॉर्म्युला लावण्यात आला, त्यामुळं ते मतदान वाढत गेलं.
पण सगळीकडे वाढलेलं नाही, एके ठिकाणी कमी झालेलं आहे. त्यामुळं ते म्हणतायत ते आर्ग्युमेंट किती आम्ही स्वीकारायचं याला मला वाटतं आम्हाला मर्यादा आहेत. पण त्यांचं म्हणणं काही असलं, टायपिंग मिस्टेक असली तरी इथल्या अपर तहसीलदारांनी जी आता आकडेवारी दिलेली आहे ती आम्हाला मतदान झालेल्या संध्याकाळी जी आकडेवारी मिळाली त्याला टॅली होते. म्हणून आता हे आम्ही आंदोलन आमच्या सगळ्या म्हणजे आमच्या फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचेच कार्यकर्ते नाही आहेत, इथं अपक्षांना फार चिंता आहे, अपक्ष देखील आलेले आहेत आणि ज्यांना वाटतंय की 100% आपलाच विजय ह्या हेराफेरीत होणार आहे त्यातले कोण आलेले नाही. <laughs> त्यामुळे तुम्ही हा फरक लक्षात घ्यावा असं माझी विनंती आहे. शिंदे सेना आलेत का? एकनाथ शिंदे साहेबांनाही त्यांच्या पक्षातल्या लोकांनाही याच्याबद्दल खात्री वाटत नाही, त्यामुळे तेही आलेले आहेत. त्यामुळं कोणताही पारदर्शीपणाने ही प्रक्रिया पार पाडावी. आम्ही नेहमीच प्रशासनाला सहकार्य करणारे माझे सहकारी आहेत, कुणी आतताईपणा करत नाही. पण आमचे प्रतिनिधी धैर्यशील शिंदे आत गेल्यावर पोलिसांनी त्यांना उचलून बाहेर काढलं. त्यांना जरा गोड बोलून जरा बाहेर काढलं असतं, त्यांचा राग जरा शांत केला असता तर कदाचित पुढचे प्रसंग टळले असते. पण तिथं नियम लावण्याच्यापेक्षा गैरसमज समजावून सांगण्याची गरज होती. आम्ही आज म्हणतोय गैरसमज आहे, ज्या दिवशी मतपेट्या उघडतील त्यावेळी आमचा गैरसमज खरा ठरू नये एवढीच परमेश्वराकडे प्रार्थना.
आपण स्ट्रॉंग.
आणि
आष्टा नगरपालिकेची काल निवडणुकीचं मतदान झालं आणि या निवडणुकीच्या मतदानामध्ये एकूण शहरामध्ये असणारी मतदारसंख्या 30,574 आहे आणि झालेलं मतदान 22,864 आहे. परंतु नगरपालिकेच्या किंवा निवडणूक जे पाहतात त्यांच्यामार्फत जी यादी प्रसिद्ध केली यामध्ये जवळपास 2000च्या वर मताचा म्हणजे फरक आहे आणि यामुळं पोर्टलवरनं सुद्धा आता ही लिस्ट आम्हाला सगळ्यांना मिळाली. हे पूर्णपणानं चुकीचं आहे. एकूण मतदारसंख्या यामध्ये दाखवल्या 33,328, एका प्रभागामध्ये तर 1311 ही मतदारसंख्या असताना त्या ठिकाणी 4077 मतदारसंख्या दाखवल्या, 1311 संख्या आहे. आता 6 नंबर प्रभागामध्ये एकूण मतदारसंख्या 3056 आहे, ह्यात मतदान झाले 2394, यांनी दाखवले 1795. अशा अनेक त्रुटी आढळल्यामुळं आम्ही अधिकाऱ्यांना या ठिकाणी जाब विचारलाय. त्यांनी सांगितलं की VM जे आपल्याकडं सगळ्या नगरसेवक पदाला उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रतिनिधीकडं काल संध्याकाळी जे मतदान बूथनुसार झालं ते आणि एकूण नक्की झालेलं मतदान याची टॅली आम्हाला तातडीनं करून देतो असं त्यांनी सांगितलंय. आम्ही मागणी केली, हे आकडे ज्यांनी प्रसिद्ध केले त्याच्यावर पहिला कारवाई करा, कारण हे पूर्णपणानं चुकीचं आहे. कारण असं जर होत असेल तर लोकशाहीला खऱ्या अर्थानं काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि यासाठी आमची दुसरी मागणी, CCTV या ठिकाणी सगळीकडे असले पाहिजेत आणि CCTVची मोठी स्क्रीन ही 2 स्क्रीन किमान बाहेर 24 तास चालू पाहिजेत. प्रतिनिधी एक प्रत्येक उमेदवाराचा 24 तास या ठिकाणी घेतला पाहिजे. त्यांनी ती मागणी मान्य केलेली आहे. पण हे झालेली गोष्ट पूर्णपणानं लोकशाहीला काळीमा फासणारी आहे आणि जामर सुद्धा एक या भागामध्ये बसवावा अशी आमची मागणी आहे. कारण अजून 21 तारखेला मतमोजणी होणार आहे. पहिल्याच एकाच रात्रीत जर हा गोंधळ असेल तर पुढे काय होईल हे आम्हाला माहित नाही. म्हणून काही झालं तरी या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे. झालेलं मतदान आणि त्यांनी जाहीर केलेलं मतदान हे पूर्ण चुकीचं आहे आणि एकूण झालेलं खरं मतदान आणि यामध्ये जर टॅली झाली नाही तर कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आष्टा बंद केल्याशिवाय राहणार नाही. कारण एकूण खरं म्हणजे आष्टा शहरातलं मतदान 30,574 आहे आणि पोर्टलवर त्या सकाळी लोकांनी बघितलं आणि त्याचीच प्रिंट ही आहे. त्यामध्ये 33,328 मतदार हे आष्ट्यात आहेत म्हणजे, आणि झालेलं मतदान हे 24,913 असं त्यांनी दाखवलंय, 24,913, पण खरं मतदान 22,864 झाले, म्हणजे जवळपास 2,900 मतदान यामध्ये वाढीव केले हे सरळ सरळ यामध्ये दिसतंय.
त्याची वेळ टायमिंग
अपलोड केलेली माहिती आहे, ही सकाळ रात्री अपलोड केलेली माहिती आहे.
अपलोड माहिती यांनी रात्री केली आणि सकाळी या ठिकाणी आम्हाला प्रिंट काढून लोकांनी आमच्याकडे दिली की अशी अशी आकडेवारी ही झाली, खरे आहे का?
दुसऱ्या आम्हाला प्रिंट काढ.
सगळ्यांना लक्षात आलं की 33,000 जर मतदारसंख्या असेल तर आपली मतदारसंख्या तेवढी नाहीच, म्हणजे आली कशी? यावरनं लोकांनी आम्हाला ही प्रिंट काढून दिलेली आहे.